साहेब, वैभव नाईक यांनी आरोप केला आहे की निलेश राणे यांच्या सुरक्षेमुळे मतदारांवर कुठेतरी परिणाम होतो, काय उत्तर द्याल?
बघा साहेब, जलसीचा माझ्याकडे दुसरा म्हणजे जलसीचं उत्तर नाही. ते का जळतात माझ्यावर ह्याचं उत्तर तेच देऊ शकतात. माझा भाग एवढाच आहे की मला सिक्युरिटी आमदार नसताना पण मिळालेली आहे. मी आमदारही नव्हतो. माझी ही सिक्युरिटी आमदारकीच्या अगोदरची आहे. आणि थ्रेट परसेप्शन नावाची एक गोष्ट असते पोलीस डिपार्टमेंटमध्ये. मी जो हिंदुत्वाचा स्टँड घेतला, जे हिंदुत्वासाठी मी विषय हाताळले, ते सगळे विषय कदाचित थ्रेट परसेप्शनमध्ये त्याचं कन्व्हर्जन झालं असणार. हे पोलीस डिपार्टमेंटला माहीत, मी तुम्हाला सांगू शकणार नाही. हे आपल्याला पोलीस डिपार्टमेंटला विचारावं लागेल. पण माझा भाग एवढाच आहे की ज्यांना ज्यांना थ्रेट परसेप्शन आहे त्यांना त्यांना सिक्युरिटी मिळते. विषय राहिला की ही सिक्युरिटी आत्ताच मिळाली का, तर अजिबात नाही. मला ही सिक्युरिटी आमदार नसतानाही मिळाली, मला माझ्याकडे होती. हा भाग दोन. भाग तीन असा की मला शहर विकास आघाडी असेल, जिल्ह्यामध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्यावर मला लक्ष द्यायचं आहे. कोण माझ्यावर जळतो, का जेलसी आहे, ह्यावर लक्ष देण्याचा माझ्याकडे खरोखर वेळ नाही.